नमस्कार श्रोते हो, कथारंगमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? आज आपण ऐकूया एक सुंदर katha, विजया वाड यांची अखेर जमलं ही katha. चला तर मग ऐकूया अखेर जमलं. काय होतं, पुष्कळदा काही ना काही कारणानं राहून जातं हो लग्नाचं. माझी सुहास गोरी घारी सुबक ठेंगणी, आवाज मधुर, पण राहिलं हो नी राहिलं ते राहिलंच. राधाबाई म्हणाल्या. आप्पा यावर काही बोलले नाहीत. राधाबाईच्या सोबतीनं फक्त फेऱ्या मारत राहिले बागेत. यांचा मधू एवढा जमदड नवरदेव घरात असताना हे एकही शब्द का बरं बोलत नाहीत? किती वेगवेगळ्या प्रकारे समजावू या म्हाताऱ्याला. बाईसाहेब, आमची पोळ्यावाली लॉकडाऊनमध्ये गावाला गेली ती गेलीच हो, परत यायचं नाव नाही. इकडंच बरं वाटतं असा निरोप पाठवला मुलाच्या मोबाईलमध्ये. अहो, निरोप पाठवण्याचं सौजन्य तरी दाखवलं. एक एक नमुने असे असतात की बोलता सोय नाही. बाईसाहेब, पावाचे तुकडे मोडून कंटाळा आला हो. रेशीम पोळीमधून आणायच्या हो, बऱ्या करतात. अनुभव बेकार आहे, होम डिलिव्हरी नाही म्हणतात. एक सुचवू का? बोला ना बाईसाहेब. मधू आता केवढा झाला? 42. आणि सुहास 40ची माझी. मधू 6 फूट उंच आणि तुमची सुहास 5 फूट. त्या खोटं बोलल्या. 5? इतकं काय आश्चर्य दाखवायचं मी म्हणते, थोडं एखादं मिलीमीटर कमी असेल. त्या फणकारल्या. एखादं मिलीमीटर? अहो 4.8 आहे ती. तुम्ही मापलीत तिला? नाही, म्हणजे नजरेनं उंची टिपली. अहो तुमच्यासोबत जरी चालली तरी नजरेला जे दिसतं ते खोटं कसं असेल? ती तुमच्या 5 फुटीपेक्षाही कमी दिसते, ढळढळीत. आप्पा, उंचीत काय ठेवलंय, कर्तृत्व बघा. आपल्या सिनियर क्लर्क मुलीला 45,000 पगार मिळतो याचा आई म्हणून राधाबाईंना किती अभिमान होता म्हणून सांगू. हल्ली 45,000त काय कात संसार होतो बाई. पण तुमचा मधू, त्याचं दुकान आहे, मिलन सौभाग्य वस्तू भांडार. हे न चालणार. हल्लीच्या पोरी काचेच्या बांगड्या वापरत नाहीत, टिकली लावत नाहीत की खोटे दागिनेही वापरीत नाहीत. काळं कुत्रं नाही येत त्या मिलनमध्ये. मी काय म्हणतो, तुम्ही काही म्हणू नका, मी काय म्हणते ते ऐका. बोला बाईसाहेब. त्याला एखाद्या कंपनीत नोकरीत चिकटून टाका, रेग्युलर इन्कम तरी घरात येईल, सुहाससारखं माझ्या.
ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे बरं का बाईसाहेब. मग घोडं कुठं पेंड खातंय? यावर नेहमीप्रमाणे अप्पांनी मौन बाळगलं. आप्पांना हे कमी का वेळा सांगून झालं होतं, पण आप्पा या बाबतीत कृतिशून्य का आहेत हे त्यांना कळत नसे. बागेतल्या आपल्या फेऱ्या संपवून त्या घरी निघाल्या तर वाटेत लेले काकूंनी हाकारलं. आता हाकारल्यावर न थांबणं हे आपल्या संस्कृतीला धरून असतं का हो मित्र हो? त्या सौजन्य म्हणून थांबल्या. सौजन्य सप्ताह चालू असल्यागत बोलू लागल्या. किती बरं वाटलं तुम्हाला पाहून लेले काकू. काकू? अहो मी कधी बाई झाले तुमची काकू? मग काय म्हणू, बेबी लेले? राधे, तुझहून 2 दिवसांनी मी लहान आहे. तू 18 जानेवारीची आणि मी 20 जानेवारीची. तुझी 75 करतायत की नाही आवत्या वर्षाला? माझा यशोधन येणार आहे हो ऑस्ट्रेलियाहून, सहकुटुंब सहपरिवार. नेहमी आईला एकटं ठेवणाऱ्या मुलाचं एवढं कौतुक. सगळे दाखवायचे दात. आपला बाळ बघा, आईचा एकही शब्द खाली पडू देत नाही. आता मुगभाटातली त्यांची आलिशान जागा त्या स्वर्गस्थ झाल्यावर त्यांच्या मुलास मिळावी असे लिखित मृत्यूपत्र त्यांच्या मुलाजवळ असल्याने आणि त्यांच्या बाहेर देशात विसावलेल्या मुलीस त्याची फिकीर नसल्याने सून मुलगा त्यांना चांगलं वागवणार याची त्यांना खात्री होती. एकदा जन्माच्या कर्माला धाकटीचं उरकलं म्हणजे झालं. विचार वायुवेगानं दौडत होते. सुहास 45,000 कमावीत असल्यामुळे भावजाई तिला बरी वागवत असे, कारण सुहास भावजाईस नगद 25,000 महावार देत असे. मोठी मदत हो. आर्थिक सुस्थिरतेवर तर संसार सुखाचे होतात. सुहास ही अडगळ घराबाहेर गेली की मग काय, सासू नक्कीच सर्वांपेक्षा आधी खपणार याची तिला बालंबाल खात्री होती. बागेत नियमित फिरणारी माणसे एकमेकांशी जुजबी वार्तालाप करीत असतातच. मग काय झालं सुहासचं? बघतो आहोत. मला तिची पत्रिका द्याल का? आमच्या शेजारी पावगी काका आहेत ना, ते मोठे पुण्यशील तपस्वी गृहस्थ आहेत. त्यांना वाचासिद्धी प्राप्त झाली. त्यांना विचारू? नको, जे व्हायचं तेच होणार. कशाला पावगी काकांना त्रास? मला एक फार चांगली गोष्ट वाचनात आली. एखादी गोष्ट व्हावी व्हावी असं मनात असेल तर ती होणारच असा ध्यास घ्या. मनीत असाच जप करा, होतेच बघा. नाईलाजाने लेलेबाई परतल्या, बडबडत पुटपुटत, राधाबाईंना कोसत. ज्याचं करायला जावं भलं तो म्हणतो माझंच खरं. राधाबाई घरी येताच सुनेने चहा टाकला. 2 गोष्टी तयार आहेत, थालीपीठ आणि साबू खिचडी. काय देऊ? दोन्ही थोडं थोडं दे. थालीपीठासोबत लोणी दे आणि खिचडीसोबत ताक, आणि चमचा दे आणि सुरी. सुरी?
तुझी थालपीठं जमदड होतात ग. सुनेनं न रागावता सुरी दिली आणि मनात म्हणाली, पादा पण नांदा. ते सासूला बरोबर ऐकू गेलं आणि त्या मनात म्हणाल्या, लवकर नाही हो येणार मला वरचं बोलावणं. मी संचार, डायट, स्लीप सगळं टिकून आहे. असो, सासू आणि सून मनात आणि मौनात काय संवाद साधतात हे तुमच्यासारखी अनुभवी आणि जब्बर लोकांना मी काय नव्यानं सांगू हो. एकदाची सकाळची न्याहारी झाली. खिचडी अगदी सुरेख हो, त्या मनापासून म्हणाल्या. दिवस सुखाचा जावा म्हणून सासवा असे रिमार्क पास करतात हे सुनेस ठाऊक होतेच की हो. पण तीही उत्तरली, तुम्हाला ॲप्रिसिएशन आहे, आमच्या ग्रुपमध्ये मीच भाग्यवान. नाही म्हटलं तरी राधाबाईंना सुखानं फुगायला झालं. मधूची काही खबरबात, सुनेनं टोकलं. मी लक्ष ठेवून आहे, पण सुने आप्पा मोठे नकचडे आहेत, एकसारखं उंचीचं काढतात. मी कितीदा म्हणते सुंदर खाशी सुबक ठेंगणी, मग परिणाम शून्य ग सुने. तुम्ही त्यांना अमिताभ जयाचं उदाहरण द्या ना. सांगा, जब अमिताभ ने जया को अपनाया तो देखती रही दुनिया. अगं हिंदीत कशी बोलू सुने, त्यापेक्षा मराठीत सांगते. उंचाड्या अमिताभ आणि ठेंगणी जया, पण मॅरेज किया आणि सब अच्छाच हो गया. हे मराठी आहे, मिक्स आहे, थोडं माझं थोडं तुझं म्हणा. पण उद्या बेताखाली पर्वकाळ चाललाय म्हणेन नक्की. अखेर जमलं असं सांगत येते की नाही बघच तू. तुमच्या तोंडात साखर पडो. जय गुरुदेव दत्त. दोघींनी भक्तिभावानं हात जोडले. दुसरा दिवस उजाडायचा थोडाच राहत होतो, उजाडलाच. राधाबाई नित्यक्रमाप्रमाणे बागेत गेल्या. आप्पांना त्यांची नजर शोधत राहिली, पण लेलीनच जवळ आली. कुणाला शोधताय? अं? राधाबाई गोंधळल्या. काय, आप्पांना शोधत असलात तर ते आज येणार नाहीत. रात्री कणकण होती, ताप हो, शिवाय श्वसनास त्रास. अहो सांगता काय लेलेबाई? झालं तेच सांगते. मग हो, कोविड टेस्ट करायला हवी होती लागलीच. अहो राधाबाई, घरातली माणसं बिंडोक आहेत का त्यांच्यात? आपण कशाला उंटावरून शेळ्या हाकायच्या? केलंच असेल ना त्यांनी सारं टेस्टिंग. आणि ज्या अर्थी ते घरी आहेत त्या अर्थी कोविड निगेटिव्हच आहेत. तरी मनाची खात्री पटावी म्हणून मी व्हिजिट मारते. बघा बाई, रिस्क घेताय. बागेतल्या पिंपुटकरांकडे राधाबाईंनी विनंती केली, काकासाहेब, माझ्या सुनेचा नंबर लावता तुमच्या मोब्यावर? मला पाठ आहे. बागेतल्या सर्व उतारवयीन पुरुषांना सर्व वयाच्या स्त्रियांचं आज्ञापालन कंपल्सरी करावं लागतं, हे आपणास मी सांगायला नकोच. एकतर आज्ञापालनाने महत्त्व वाढते आणि उच्च कोटीचे समाधान प्राप्त होते. अदरवाईज उतारवय लो इन्कम म्हणजे नो महत्त्व, नो महत्त्व म्हणजे नो इगो मसाज. असो, मोब्यावर सांगून झाले. ते काही नाही, मी येते बघायला तुम्हास. बस. पिंपुटकरांना thank you म्हणून झालं, कारण एका दगडात दोन पक्षी हो, तेही फुकट. आधी अप्पा मग लगे हात सून करू असं ठरवलंच होतं. ते फक्त आधी सून मग अप्पा झालं इतकंच. घरी समाधानाने परतल्या. कोविड पॉझिटिव्ह नाहीत बरं आप्पा, ते सुनेस सांगून झालं. तुम्ही आपल्या सुहासबद्दल विचारलं का मधूला? मधू घरी थोडाच होता. हां, बसला असेल त्या न चालणाऱ्या दुकानात. पण तरीही सुने, एक अर्थपूर्ण पॉज बरं का. काय हो सासूबाई? अखेर जमलं. काय सांगता काय? अगं योगच जबरदस्त बघ. तो कसा काय? बाकी तुम्ही ग्रेटच आहात, त्यात शंकाच नाही. सून त्यावर कसा नकार देणार? याच स्त्रीनं नवऱ्यामागे मुलं वाढवली, शिकवली, पोळ्या लाटल्या 11 घरी. काय म्हणाले अप्पा? म्हणाले उडवून टाकू बार. अरे वा, तुमच्या हुशारीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. फक्त एकच झालं. काय सासूबाई? नावात थोडा थोडा बदल केला बघ. म्हणजे लग्नाआधीच सुहासचं नाव चेंज? नाही ग, तसलं नाही काही. आमचे येथे श्री कृपे करून अप्पासाहेब इनामदार आणि राधाबाई सहस्रबुद्धे नव्याने सहजीवनाचा करार करीत आहेत. हा करार आपल्या CD Deshmukh उद्यानात येत्या रविवारी सकाळी 9 वाजता केला जाईल. आणि आपल्या सुहासचं काय? सुने, मीच त्या घरात गेले की करवली म्हणून सुहासलाच नेईन ना पाठ राखायला. मग मधू जातो कुठं? खनपटीसच बसेन ना आप्पांच्या. सुनेनं सासूला वाकून नमस्कार केला. अखेर सासू आणि नणंद एकाच वेळी जाणार होत्या तर. कशी वाटली कथा? आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे.